नमस्कार, आमच्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळीच्या सणाच्या दिवशी देवाच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांच्या डोळ्यांनी एक मोठा चमत्कार पाहिला आहे. आजही एका मंदिरात साक्षात शिव आणि पार्वती प्रकट होत आहेत असं म्हटलं जातं. हा महाचमत्कार स्वतः डोळ्यांनी पाहण्यासाठी लाखो भक्त तिथे गर्दी करत आहे. याच मंदिरात साक्षात शिव आणि पार्वती आजही दर्शन देतात. यावर विश्वास ठेवणं कठीण असलं तरी हे एक कटू सत्य आहे जे नाकारता येत नाही. या कलियुगात पार्वतीसोबत स्वतः परमेश्वर महादेव या मंदिरात येतो आणि दिवाळीच्या दिवशी हे मंदिर जणू अक्षरशः कैलास बनून जातं. पण खरं तर दिवाळी अमावस्येच्या मध्यरात्री त्या मंदिरात नेमकं घडतं तरी काय? साक्षात पार्वती आणि महादेव त्या मंदिरात येऊन कोणता चमत्कार करतात आणि हा चमत्कार पाहण्यासाठी आलेल्या लाखो भक्त रात्रीच मंदिरातून जीव घेऊन सैरावैरा का पळू लागतात? हे मंदिर नक्की आहे तरी कुठे? धनगर समाजाचे लोक या मंदिराला इतकं का मानतात? त्या मंदिरात आजही एक ब्रह्मराक्षसी आहे का? तिथे ठेवलेले तनावारी जेवण एका क्षणात कुठे गायब होते? या सर्व प्रश्नाची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही महालिंगरायांचे भक्त असाल, कमेंटमध्ये जय malingaraya असं नक्की लिहा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. या कलियुगातही साक्षात शिव आणि पार्वती पृथ्वीवर अवतरत आहे आणि भक्तांचा उद्धार करत आहे. हे संपूर्ण मंदिर भंडाऱ्याने माखलेले आहे. भक्तीत तल्लीन झालेले भक्त भंडारा उधळत आहेत आणि परमेश्वराचे नामस्मरण करत आहे, जे महालिंगरायाचा जयघोष करत आहे. या सगळ्याचं कारण आहे एक अवतारी पुरुष. त्या पुरुषाच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान शंकर स्वतः पार्वतीसह दरवर्षी या मंदिरात प्रकट होतात. मग काय, शिव आणि पार्वती खरंच इथे प्रकट होतात का? या कलियुगात असा चमत्कार घडणं शक्य आहे का? असे प्रश्न तुम्हाला नक्कीच पडले असतील. पण हे खरं आहे का? दरवर्षी दिवाळीला हा प्रदेश जणू कैलास बनतो. दिवाळी अमावस्येच्या मध्यरात्री साधारण 12 वाजण्याच्या सुमारास पार्वती परमेश्वर येथे प्रकट होतात आणि एक आश्चर्यकारक लीला घडवतात. ती लीला म्हणजे साक्षात महादेव या मंदिराच्या कळसांना मुंडास बांधतात. मंदिराच्या 7 कळसांवर एक कापड गुंडाळलेले दिसतं. हे कापड कुणी दुसरं तिसरं नाही तर स्वतः शिव आणि पार्वती येऊन बांधतात अशी श्रद्धा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे मुंडास म्हणजे काय? मुंडास म्हणजे फेटा.
किंवा डोक्याला बांधायचा रुमाल. दर दिवाळी अमावस्येच्या मध्यरात्री शिव आणि पार्वती येतात आणि या मंदिराला फेटा बांधून जातात. यातली सगळ्यात विचित्र गोष्ट ही आहे की जेव्हा हा चमत्कार घडत असतो तेव्हा मंदिराच्या परिसरात एकही माणूस थांबत नाही. सगळेजण मंदिर सोडून खूप लांब पळून जातात. याचं कारण असं आहे की जेव्हा शिव आणि पार्वती प्रकट होऊन मंदिराला फेटा बांधतात तेव्हा ती घटना कोणीही पाहू नये असा संकेत आहे. जर कोणी ते पाहण्याचं धाडस केलं तर त्याची दृष्टी जाते, म्हणजे तो आंधळा होतो, अशी भक्तांची ठाम श्रद्धा आहे. असं म्हटलं जातं की काही लोकांच्या हट्टाने हा चमत्कार पाहण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी आपली दृष्टी कायमची गमावली. येथे दरवर्षी भक्तांचा सागर लोटतो. जिथे पाहावं तिथे फक्त माणसंच दिसतात. भक्तगण भंडारा उधळत उधळत या महान पुरुषाचं दर्शन घेण्यासाठी एकत्र येतात. पण रात्र होताच इथे कोणीच दिसत नाही. सगळी जागा रिकामी होती. पण साक्षात शिव आणि पार्वती येथे प्रकट होण्याचं कारण काय आणि ते दिवाळीच्या मध्यरात्री मंदिराला फेटा का बांधून जातात? याचं कारण आहे महादेवाचं परमभक्त आणि चमत्कारी पुरुष महालिंगराय. हे मंदिर दुसरं कुणाचं नसून महान संत महालिंगरायांचं आहे. जर या कलियुगातही शिव आणि पार्वती स्वतः येथे येऊन मंदिराला फेटा बांधत असतील तर महालिंगरायांची शिवभक्ती किती महान असेल याचा तुम्हीच विचार करा. तर कोण होते हे महालिंगराय आणि काय आहेत त्यांचे चमत्कार ते आता आपण पाहूया. महालिंगरायांची ही जत्रा पाहण्यासाठी लाखो भक्त येतात. भंडारा उधळत महालिंगरायांच्या पालखीची मिरवणूक काढली जाते. पण दिवाळी अमावस्येच्या रात्री हे सर्व भक्त महालिंगरायाचं मंदिर सोडून दूर निघून जातात. रात्री 12 नंतर चमत्कार घडल्यावर सगळेजण पुन्हा मंदिराच्या दिशेने धावत येतात. तोपर्यंत मंदिराच्या सातही कळसांना फेटे बांधलेले असतात. रात्रीच्या वेळी मंदिराच्या जवळ कोणीही नसतं, पण हा चमत्कार मात्र घडून गेलेला असतो. तर हे महालिंगराय मूळचे धनगर समाजाचे होते. त्यामुळे मेंढ्या चारणं हाच त्यांचा प्रमुख व्यवसाय होता. ते महादेवांचे खूप मोठे भक्त होते. इथे जे वाघावर पाय देऊन उभे असलेला महापुरुष दिसत आहेत तेच महालिंगराय आहेत. त्यांची भक्ती इतकी तीव्र होती की जेव्हा ते शंकराची पूजा करायला बसायचे तेव्हा कैलासावर शंकराचं आसन सुद्धा हलायचं असं म्हणतात. एकदा महालिंगरायाची परीक्षा घेण्यासाठी स्वतः महादेव पृथ्वीवर आले. महालिंगराय नेहमीप्रमाणे मेंढ्या चरत होते. महादेवाने वेश बदलला आणि ते महालिंगरायाजवळ आले.
अरे, जर अचानक पाऊस आला तर तू काय करशील? तेव्हा महालिंगराय म्हणाले, पाऊस यायला अजून 3 महिने बाकी आहेत, तोपर्यंत मी माझ्या गावी पोहोचलेला असेल. वेषांतर केलेले महादेव म्हणाले, अरे, पावसाचं काय सांगता येत नाही, तो कधीही पडू शकतो. तेव्हा महालिंगराय म्हणाले, जरी स्वतः महादेवानं ठरवलं तरी मी सांगितलेल्या वेळच्या आधी पाऊस पडणार नाही. हे ऐकून महादेवाला राग आला. ते कैलासावर परत गेले आणि त्यांनी पाऊस पाडण्याचा खूप प्रयत्न केला, पण पाऊस पडला नाही. पाऊस तेव्हाच पडला जसं महालिंगरायांनी सांगितलं होतं, बरोबर 3 महिन्यानंतरच. याला म्हणतात खरी शिवभक्त. महालिंगरायांची चमत्कार सांगायला गेलो तर दिवस पुरणार नाही. एकदा दुष्काळ पडला असताना त्यांनी फक्त आपली घोंगडी हवेत फिरवली आणि पाऊस पडला. एकदा नदीला मोठा पूर आला होता, लोकांना नदी पार करता येत नव्हती. तेव्हा याच महापुरुषाने आपली घोंगडी फिरवून लोकांना पुराच्या नदीच्या पलीकडे सुरक्षित पोहोचवलं होतं. महालिंगराय 9 गुरूंची पूजा करत असत. एकदा त्यांचे गुरु सिद्धेश्वर यांना प्रसन्न कसे करावं असं विचारल्यावर सिद्धेश्वरांनी त्यांची परीक्षा पाहण्याचं ठरवलं. ते म्हणाले, मला वाघिणीच्या दुधाचं गिन्ना खायचं आहे. गुरूंची आज्ञा म्हणून महालिंगराय जंगलात गेले आणि वाघिणीच्या दुधाचा खरवस घेऊन आले, पण गुरूंचा विश्वास बसला नाही. तेव्हा महालिंगराय चक्क एकदा जिवंत वाघिणीला घेऊन गुरुसमोर हजर झाले. अखेर महालिंगरायाच्या या महान भक्तीवर प्रसन्न होऊन स्वतः शिव आणि पार्वती यांच्यासमोर प्रकट झाले. त्यांनी विचारलं, महालिंगराय, आम्ही तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहोत, तुला काय वरदान पाहिजे ते माग. तेव्हा महालिंगरायांनी स्वतःसाठी काहीही मागितलं नाही. ते म्हणाले, हे प्रभू, जोपर्यंत या जगात सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत तुम्ही दरवर्षी दिवाळी अमावस्येला माझ्यासाठी मुंडास पाठवत जा. त्या दिवसापासून आजपर्यंत दर दिवाळी अमावस्येच्या रात्री साक्षात शिव आणि पार्वती कैलासावरून येतात आणि महालिंगरायाच्या मंदिराला फेटा बांधून जातात. जेव्हा हा चमत्कार घडतो तेव्हा तिथल्या निसर्गातही मोठे बदल जाणवतात. लोक हा मुंडास पाहण्यासाठी गर्दी करतात. रात्रीच्या वेळी हा फेटा एकदम नवीन आणि चकचकीत दिसतो, पण सकाळ होताच तो जुना दिसायला लागतो. दुसऱ्या दिवशी महालिंगरायाच्या पालखीचा मोठा उत्सव होतो. लाखो भक्त या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. तर हे पवित्र ठिकाण आहे तरी कुठे? हे ठिकाण आहे महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात असलेला हुलजंती या गावात हे महापुरुष महालिंगराय वसलेले आहेत.
पण याच रात्री इथे अजून एक विचित्र घटना घडते. महालिंगराय मंदिराच्या जवळ एक मोठे झाड आहे. दिवाळी अमावस्याच्या रात्री त्या झाडाखाली 7 बैलगाड्या भरतील एवढं जेवण ठेवलं जातं. काही वेळातच आणि ते सगळं अन्न तिथून गायब होतं. याचं कारण ऐकून तुम्हाला धक्क बसेल. स्थानिक लोक सांगतात, एक ब्रह्मराक्षसनी रात्री येते आणि ते सगळं जेवण खाऊन जाते. यामागेही एक कथा आहे. असं म्हणतात, एकदा एक ब्रह्मराक्षसनी महालिंगरायांना त्रास देण्यासाठी आली होती. तेव्हा महालिंगरायांनी आपल्या शक्तीने ब्रह्मराक्षसिनीला त्याच झाडात बांधून टाकलं. तेव्हापासून ती ब्रह्मराक्षसनी तिथे बांधलेली अवस्थेत आहे आणि दरवर्षी रात्री ठेवले जाणारं 7 गाड्यांचं जेवण ती खाऊन जाते. कारण काहीही असो, पण महालिंगरायाच्या भक्तीमुळे या कलियुगातही साक्षात शिव आणि पार्वती पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या मंदिराला फेटा बांधून जातात. ही खरोखरच एक आश्चर्यकारक आणि अद्भुत गोष्ट आहे ना? पाहिलातच malingaraya चा चमत्कार, पाहिलातच mahalingaraya चा चमत्कार किती मोठा आहे. या महापुरुषाच्या भक्तीमुळे स्वतः शिव आणि पार्वती या मंदिराला भेट देतात. दिवाळी अमावस्येच्या मध्यरात्री मंदिराच्या 7 कळसांना फेटा बांधून ते गुप्त होतात. हा या कलियुगात घडणारा एक महाचमत्कार आहे. तर या संपूर्ण घटनेबद्दल आणि महालिंगरायाच्या भक्तीबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आमचे नवीन व्हिडिओज तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. धन्यवाद.